नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. आपण कधी बाहेर गेलो तर मुलं नेहमी चायनीज खाण्याचा हट्ट करतात, तर मग ते पदार्थ मी नेहमी त्यांना घरी बनवून देण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे मुलं ज्या व्हेजिटेबल्स खात नाही त्या त्यांच्या पोटात पण जातात आणि त्यांना आवडीने खातात. म्हणजे तसेच आज मी ही manchurian recipe तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर manchurian बनवण्यासाठी मी या व्हेजिटेबल्स कट करून घेतले, त्याआधी तुम्हाला सांगते आणि बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे ते तुम्हाला टाकताना सांगते मी. तर हे दोन कप मी को कोबी किसून घेतली आहे आणि एक कप गाजर किसून घेतलं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप फ्लावर किसून घेतला आहे. त्याच्यानंतर ही पाव कप फरसबी आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट मी वापरली आहे, तुम्ही बारीक कट करून सुद्धा वापरू शकता. आणि ही पाव कप शिमला मिरची बारीक कट करून घेतली. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण वापरू शकता, म्हणजे जी आपली हिरवी मिरची असते ती तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. पण मग मुलींना खायचं आहे ते त्या तिखट खात नाही, त्याच्यामुळे मग मी ती स्किप केली आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही कांद्याची पातही याच्यामध्ये घेऊ शकता, ती माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे. तर मी एवढ्या व्हेजिटेबल्स याच्यामध्ये घेतले आहे आणि फरसबी छान अशी बारीक कट करून घेतली आहे, जेणेकरून आपले जे मंचुरियनचे बॉल्स असतात ते छान असं त्यांना बाइंडिंग यायला पाहिजे, ते बॉल्स असे तुटू नये म्हणून मग मी एकदम बारीक सगळं असं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आणि आत्ता आपण बॉल्स तयार करायला घेऊया. तर अजून याच्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. आता आता एक बाऊल घ्यायचा आहे. आता आपला आपण या सगळ्या व्हेजिटेबल या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. मस्त असं कलरफुल दिसते. त्याच्यानंतर याच्यामध्ये घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर घ्यायचं आहे एक चमचा सोया सॉस. त्याच्यानंतर घ्यायचं आहे एक चमचा chilli sauce, red chilli sauce घ्यायचं आहे हे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लोअर लागणार आहे. तर ते साधारणतः अर्धा अर्धा कप लागतं, पण तुमच्या व्हेजिटेबल्सनुसार त्याची बाइंडिंग जशी येईल त्याच्यानुसार त्याची म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लोअरची क्वांटिटी कमी जास्तसुद्धा होऊ शकते. तर आता बघूया आपण किती किती लागते आपल्याला. मी शेवटी सांगेलच तुम्हाला किती लागलं ते. तर मी हे कॉर्नफ्लॉवर आता चार चमचे आधी टाकून घेते. त्याच्यानंतर मैदा टाकून घेते चार चमचे. साधारणतः एवढं तर आपल्याला लागेलच ते, पण आता आपण बाइंडिंग बघू आणि नंतर ठरवू मग की ॲड करायचं आहे की नाही. जर तुम्हाला बाइंडिंग येत नसेल या सगळ्या व्हेजिटेबल्सचं तर मग तुम्हाला अजून ॲड करावं लागेल, किंवा पातळ वगैरे झालं तर मग तुम्हाला अजून ॲड करावं लागेल त्याच्यामध्ये.
तर बॉल तर तयार होतोय, पण थोडंसं असं पाणी जास्त वाटतं त्याच्यामध्ये. तर पाणी जास्त म्हणजे व्हेजिटेबलला तर पाणी सुटतंच, पण थोडंसं आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैदा अजून ॲड करूया. आम्ही मैदा टाकते आता, दीड चमचा मैदा टाकलाय आणि अजून दीड चमचा कॉर्नफ्लोअर घालते. तर हे बघा आपले हे बॉल्स छान बनत आहे असे, अगदी गोल गोल पण करायची गरज नाही आहे, जसे जमतील तसे, आणि जास्त दाबून करायचे नाही आहे आपल्याला हे बॉल्स. तर असे हलक्या हाताने थोडंसं फक्त शेप येईपर्यंत करायचे. शेप पण एकदम गोल नाही आला तरी चालेल त्याचा, फक्त असं गोळा बनला पाहिजे त्याचा. तर एवढे गोळे बनवून आपण आता तळून घेऊ आणि जास्त वेळ याला राहू द्यायचं नाही आहे, नाहीतर मग याला पाणी सुटेल. चला तर मग आता आपण याचे गोळे बनवून घेऊ आणि सोबत तळून सुद्धा घेऊ. आणि मी मिरेपूड टाकायला विसरली होती, तर आपल्याला अर्धा चमचा ही मिरेपूड टाकायची आहे याच्यामध्ये. आणि आता मिरेपूड टाकते तर मी परत एकदा मिक्स करून घेते. आता आपण याचे असे बॉल तयार करून घेऊ. असा बॉल तयार करून घेतला, अगदी हलक्या हाताने तयार करायचे. आणि हे बघा मनस्वी आणि स्वराने बनवले आहे.
अजून काय कर
आणि साईड बाय साईड मी इकडे तेल पण तापायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ त्याच्यात घालवायचा नाही आहे. तर इकडे तळणार पण आहे मी आणि इकडे बनवते सुद्धा आहे, कारण व्हेजिटेबल्सला खूप पाणी सुटतं आणि जास्त वेळ जर ठेवलं तर जास्त पातळ होईल ते आणि मग तळायला क्रिस्पी नाही होणार, आणि मग त्याच्यामुळे आपल्याला हे
मम्मा, हे क्लीन कर
बनवून घ्यायचे आणि साईड बाय साईड तळ.
परत.
आता हे बघा, हे आपलं तेल असं कडकडीत तापलं आहे आणि असं तेल तापू द्यायचं आहे आणि गे गॅस मीडियम करायचा आहे
आणि हे बघा, गोल सगळे बनलेले आहेत.
आणि त्याच्यामध्ये आपले मंचुरियन बॉल्स सोडायचे,
हा, ते पण हळूहळू एक एक करून.
हळूहळू सोडायचे आणि एक मिनिटापर्यंत त्यांना हलवायचे नाही,
हा, हलव.
नाहीतर मग ते तुटून जातात.
हा, बसू का इथे?
आता आपण त्यांना असे थोडेसे हलवून घेऊ, असे गोल गोल फिरवून तळून घ्यायचे. कढईमध्ये जास्त तेल घेतलं तर मग हे बॉल तळले तळून झाल्याच्या नंतर वरती येतात तेव्हा समजतं आपल्याला तळून झालेले आहेत. पण मी जास्त तेल नाही घेतले म्हणून कमी कमी बॉल्स तळते, कारण हे तेल नंतर वापरायला होत नाही, म्हणून मग मी कमीच घेतलं आहे तेल.
आता पहा इथपर्यंत तळले गेले आहे आणि आपण या स्टेजला आपण बाहेर काढू, पण अजून हे पूर्ण तळले गेलेले नाही आहे. तर क्रिस्पी होण्यासाठी अजून पुढे एक ट्रिक सांगितली मी, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता आपण पुढची बॅच तळून घेऊ. पहिल्यांदा आपण जसे हे मंचुरियन बॉल आपण हे तळून घेतले आहे ना, त्याचप्रमाणे आता हे बाकीचे पण मी तळून घेते.
हे बघा कसे.
तर आता हे सगळे मंचुरियन बॉल मी असे तळून घेतलेले आहेत एकसारखे. आणि ही कढई मी आता इथून उचलून घेते. आणि चायनीज बनवतात तसा वोक जर तुमच्याकडे असेल तर तसा वोक घ्या, आणि नसेल तर असं लोखंडी कढई घ्या जी पातळ असेल थोडीशी, कारण त्याच्यामध्ये जोरात गॅसवरती जर आपण हे चायनीज बनवलं तर त्याच्यामध्ये छान असा स्मोकी फ्लेवर येतो. तर मी ही कढई घेतली अशी, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे तेल आणि छान असं तेल तापू द्यायचं आहे. तर आता बघा तेल मस्त असं कडकडीत तापलं आहे, त्याच्यातून धूर निघतोय. त्याच्यामध्ये आपण टाकूया आता बारीक चिरलेला कांदा, आणि गॅस कुठेही कमी करायचा नाही आहे. आपण आता इथे ड्राय ग्रेव्ही बनवतोय. याच्यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि एक चमचा बारीक किसलेलं आलं आणि एक चमचा लसूण, आणि याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा नाही, जोरातच राहू द्यायचा आहे. मी इथे अर्धा चमचा हिरवी मिरची पाव सॉरी ग्रीन सॉरी लाल मिरची पावडर घालते, कारण मी तिच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली नव्हती. जर तुम्ही हिरवी मिरची टाकली तर तुम्ही ही लाल मिरची पावडर स्किप करू शकता. तर अर्धा चमचा मी फक्त थोडी टेस्ट येण्यासाठी मी लाल मिरची पावडर टाकली आहे. त्याच्यानंतर दोन चमचे रेड चिली सॉस आणि दोन चमचे सोया सॉस घालायचा आहे. या ग्रेव्हीमध्ये मीठ नाही घातलं तरी चालेल, कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं.
आणि या सगळ्या स्ट्रॉंग चवीला बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर घालायची. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे थोडंसं गरम पाणी. अशी ग्रेव्हीला थोडीशी उकळी आली का आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. आणि इकडे मी एक गॅसवर तेल तापत ठेवलं आहे ज्याच्यात आपण मंचुरियन बॉल तळले होते, तर ते मंचुरियन बॉल आपल्याला या तापलेल्या तेलात परत सोडायचे. आणि याच्यामुळे काय होतं का <coughs> क्रिस्पी होतात. तर फक्त तापलेल्या तेलात एकदा असे सोडायचे, वर खाली हलवायचे आणि काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर आता आपल्याला इकडचा गॅस सुरू करायचा आहे. आपल्याला हे घ्यायचं दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर कॉर्नफ्लोअरची अशी स्लरी बनवली आणि हे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. याच्यात घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या ग्रेव्हीमध्ये आपल्याला आता हे बॉल्स सोडून घ्यायचे. इथे आपलं मंचुरियन रेडी झालं आहे.
तर आपलं मंचुरियन बनवून रेडी झालं आहे आणि बाहेर जर खाल्लं तर आपल्याला फक्त दहा मिनटात आपली ऑर्डर मिळते आणि जर घरी बनवलं तर आपल्याला एक ते दीड तास लागतो. पण बाहेर जे असतं ते त्यांनी त्यांचे इन्ग्रेडियंट्स जे असतात ते स्टोअर करून ठेवलेले असतात आणि आपण घरी सगळं फ्रेश बनवतो, त्याच्यामुळे हे घरी बनवलेलं कधीही हेल्दी असतं. तर ही रेसिपी आवडली असली तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बनवल्यानंतर कशी झाली रेसिपी ते मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.